नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत तीळ लावून बाजरीची भाकर कशी करायची. रेसिपी सुरू करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅस चालू करून घ्यायचा आहे. गॅस चालू करून झाल्यानंतर त्यावरती तवा ठेवायचा आहे. तवा ठेवून झाल्यानंतर ज्या पाण्याने आपण पीठ मळणार आहोत त्या पाण्यामध्ये 1 चमचा मीठ घालून मीठ छान असं विरघळून घ्यायचं आहे. ताटामध्ये चाळून घेतलेलं बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला भाकर जितकी छोटी मोठी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही गोळा बनवून घेऊ शकता. यानंतर भाकर पातळ होण्यासाठी आपण भाकर पोळपाटावरती बनवणार आहोत. त्यासाठी थोडंसं खाली चाळून घेतलेलं बाजरीचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर त्यावरती हुंडा ठेवून आपल्याला भाकर थोडीशी थापटून घ्यायची आहे. थापटून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला तीळ टाकायचे आहे. तीळ हलक्या हाताने छान असे दाबून घ्यायचे आहेत. आणखी थोडंसं वरून पीठ टाकून आपल्याला भाकर छान पद्धतीने थापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने भाकर थापून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाकर तव्यावरती टाकून घ्यायची आहे. भाकर तव्यावरती टाकून घ्यायची आहे. भाकर टाकून झाल्यानंतर सर्व भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर थोडंसं पाणी सुकलं की आपल्याला भाकर पलटून घ्यायची आहे. यानंतर अशाच पद्धतीने भाकर आलटून पलटून आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय छान अशा पद्धतीने भाकर भाजून झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व भाकरी करून घ्यायच्या आहेत. सर्व भाकऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला बाजरीच्या भाकऱ्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.